नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कांद्याला लागणारी सड. ही सड तुम्हाला रोपालाही लागू शकते, नाशिक असेल, उन्हाळी असेल, ड रांगडा असेल किंवा कांदा असेल, कांदासुद्धा कोणताही असो, ही सड लागतेच. कारण एकतर पहिली गोष्ट जमिनीमध्ये नसलेली जीवाणू, त्यासोबत कांद्याला लागणारी बुरशी आणि जी जमिनीत बुरशी असते ही अटॅक ज्यावेळेस वाढतो तर त्यावेळेस ही आउट ऑफ कंट्रोल जाते आणि आउट ऑफ कंट्रोल गेल्यानंतर तुम्ही नेटिव्ह जरी वापरलं तरी तुम्हाला त्याचा रिझल्ट पाहिजे तेवढा मिळणार नाही. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये हीच माहिती घेणार आहोत की एकतर पहिली गोष्ट ही कंट्रोल का होत नाही. आपण ज्यावेळेस एवढे रासायनिक बुरशीनाशक देतो तर कंट्रोल तर व्हायलाच पाहिजे, मग कंट्रोल का होत नाही? त्यासोबत याला असं काय सोल्युशन आहे की जे परमनंटली आपल्याला तीन ते चार दिवसामध्ये सोल्युशन देऊ शकतं आणि ही सड पूर्णपणे थांबू शकतं. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करा, कारण ही माहिती तुम्हाला कोणी देणार नाही. तुम्हाला रासायनिक पर्याय शेकडो आहेत. तुम्हाला फंगीसाईड एका कंपनीचं जर फंगीसाईड पकडलं तर कमीत कमी चाळीस ते पन्नास फंगीसाईड तुम्हाला ऑप्शनसाठी दिले जातात. पण मी तुम्हाला फक्त एकच असा ऑप्शन सांगणार आहे की ज्याने ही सड शंभर टक्के थांबणार म्हणजे थांबणार. तुमचा कांदा कोणत्याही स्टेजला असू द्या, आपले बरेच शेतकरी आहेत की ज्यांनी हा उपाय वापरलेला आहे, ते तुम्हाला सांगतीलच की कशा पद्धतीने आपण सड थांबवलेली आहे आणि थांबते. तर मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता की हा जो कांदा आहे, हे पहा, हा पूर्णपणे सडला आहे, म्हणजे याला खाली मूळच राहिलं नाही आहे. जर व्यवस्थित पाहिलं तर हे पहा, पूर्णपणे तो कांदा जो आहे हा सडून गेला आहे. वर फक्त पात दिसते, ती पण पिवळी पडून गेली. तर अशी कंडिशन होते रोपाची, कांद्याची. कांदा एक महिन्याच्या आतमध्ये जरी असेल तरी ही परिस्थिती आपल्याला जाणवतेच. तर मग आता हे पाहूयात की नक्की ही परिस्थिती का होते. तर पहिली गोष्ट, तर आपल्या जमिनीमध्ये पूर्वीसारखी प्रत आपल्या जमिनीची राहिलेली नाही आहे. जमिनीमध्ये पाहिजे तेवढे जीवाणू नाही आहेत, म्हणजे जीवाणूंना खाद्यसुद्धा तेवढं भेटत नाही आहे. कारण आपण वेळोवेळी वेगवेगळे कीटकनाशकं, बुरशीनाशकं, सिस्टमिक कॉन्टॅक्ट किंवा कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक हे कधी वापरायचं हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. परिणामी त्याचे विपरीत परिणामसुद्धा आपल्या जमिनीवर होतात. म्हणून आपल्या जमिनीमध्ये सध्या पाहिजे तेवढे जीवाणू नाही आहेत, जीवाणूंची संख्या कमी पडते, म्हणून बुरशीचं जे प्रमाण आहे हे कमी होण्यापेक्षा ते आणखी वाढत चालते. दुसरं, रासायनिकमुळं का ती कंट्रोल होत नाही? तर पहिली गोष्ट, जीवाणू काय करतात की जसं ते आपण जमिनीवर सोडू किंवा ओल्याव्यात सोडू, ते लगेच जमिनीच्या खालपर्यंत थ खालच्या थरापर्यंत आपलं खाद्य शोधत शोधत जातात. परंतु ते रासायनिकमध्ये होतं का? नाही होत, कारण त्याच्यामध्ये जीवाणूच नाही आहेत. ते जसं जसं हळूहळू जमिनीच्या खालच्या थरापर्यंत पोहोचल ते तसं तसं त्याचा रिझल्ट मिळायला लागतो. पण जे बुरशीनाशक आपण सोडतो याला पण एक ठराविक कालावधी लागतो. म्हणजे असं नाही आहे की बुरशीनाशक सोडलं म्हणजे लगेच शंभर टक्के आपल्याला रिझल्ट मिळाला, असं होत नाही. प्रत्येक बुरशीनाशकाचा एक कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये तो त्याचा रिझल्ट दाखवायला सुरू करतो. परंतु असं पण व्हायला नको की त्या कालावधीपर्यंत आपलं सगळं पीक जे आहे हे वायाला जाईल किंवा ते सडून जाईल. म्हणून आपल्याला इथं अशा वेळेस जीवाणू किंवा बुरशी ज्याला आपण म्हणतो ही सोडणं सगळ्यात फायदेशीर आहे. तर कोणती बुरशी आहे की जी याच्यावर काम करते?
तर याच्यामध्ये मी तुम्हाला तीन बुरशी सांगणार आहे. या तुम्हाला तीनची तीनही जर मिळाल्या तर तुम्ही या तीनही वापरू शकता किंवा पै यापैकी दोन तरी तुम्हाला वापरायचे आहेत. तर याच्यामध्ये पहिली बुरशी आहे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मामुळे कोणतीही बुरशी असेल ती कंट्रोल शंभर टक्के होते, कारण ट्रायकोडर्मा स्पेसिसमध्ये सुद्धा खूप सारे वेगवेगळे ट्रायकोडर्मा आहेत, जसे की ट्रायकोडर्मा वर्डी आहे, ट्रायकोडर्मा हजारियम आहे, आणखी म्हणजे याच्यामध्ये खूप साऱ्या स्पेसिस आहेत, मलासुद्धा एवढी नावं माहिती नाही आहेत. तर एवढ्या स्पेसिस त्याच्यामध्ये आहेत. दुसरी जी बुरशी आहे तर ती आहे सुडोमोनास फ्लुरोसन्स. ही सुद्धा बुरशीवरच काम करते आणि बुरशीलाच खाते. आणि तिसरी जी आहे तर ही आहे बॅसिलिस. तर या तिन्ही बुरशी जर तुम्हाला एकत्रित मिळाल्या तर तुम्ही त्या वापरू शकता. मार्केटमध्ये बरेचसे प्रोडक्ट आहेत, जर तुम्हाला ती मिळत नसेल तर ते अवेलेबल मी करणार आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल आपल्या जवळच्या एरियामध्ये तर तुम्ही ते मागवू शकता, किंवा ह्यात पै या तिन्हीपैकी दोन जरी मिळाल्या तरी घेऊ शकता. आता दोन सेपरेटसुद्धा मिळू शकतात, दोन एकत्रसुद्धा मिळू शकतात. तुम्हाला जे मिळतं आहे ते नक्की तुम्ही वापरा. पण ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास जर यांचा चांगला काउंट असेल, म्हणजे एक बिलियनचा जरी काउंट असेल, टेन रेस टू नाईनचा फॉर्म्युलेशन जरी असेल तरी तुम्हाला याच्यामध्ये साधारणतः पाच ते सहा दिवसामध्ये तुम्हाला बुरशी चांगल्यापैकी कंट्रोल झालेलं दिसेल. आणि जी पूर्णपणे सडला आहे तो सडणारच आहे, परंतु ज्याला फक्त नॉर्मल खाली मुळातून बुरशी लागली आहे हा कांदा चांगल्यापैकी कंट्रोल होतो आणि तो सुधारतोसुद्धा. सुधारणार कोणता नाही आहे, ज्याला पूर्णपणे बुरशी लागली आहे किंवा ज्याचं बुरशीमुळं पन्नास टक्क्यापेक्षा जास्त डॅमेज झालं आहे किंवा रूट झोन जो आहे हा पूर्णपणे डॅमेज झाला आहे, तो कांदा वाचू शकत नाही. परंतु जो आहे तो शंभर टक्के वाचेल आणि त्याला काही होणारसुद्धा नाही. तुम्हाला शेवटपर्यंत बाकी कोणताही कीटकनाशक, कोणताही बुरशीनाशक सोडण्याची गरज पडत नाही. फक्त याच्यामध्ये आपल्याला जोडीला काय द्यायचं आहे तर मायकोरायझा जो आहे हा आपल्याला याच्यामध्ये सोडायचा आहे. तर मायकोरायझा का, तर रूट झोन वाढवण्यासाठी आपल्याला मायकोरायझासुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे जेवढा की आपल्याला बुरशी खाण्यासाठी बुरशी सोडण्याचं महत्त्व आहे. तर यात कोणतेही दोन किंवा तीन बॅक्टेरिया आणि त्याच्यासोबत मायकोरायझा यांचं ड्रिंचिंग जर केलं तर याचा चांगला रिझल्ट आपल्याला कांद्यावर मिळतो. परिणामी आपल्या कांद्याची प्रत सुधारते. नाशिक कांदा जरी असला तरी तो लवकर सडणार नाही, कारण मागच्या वर्षी आपण लाल कांदाच केला होता. अगदी म्हणजे खूप कमी खर्चामध्ये सुद्धा फक्त एक डोज आपण त्याच्यामध्ये दिला होता आणि तो सुद्धा दाणेदार नव्हता. त्याच्यामध्ये आपण क्रियाजनचं डी एन पी जी वापरलं होतं. तर कोणतंही रासायनिक खत न वापरता सुद्धा जवळजवळ सहा सोळा सतरा गुंठ्यामध्ये ऐंशी हजाराचा कांदा आपल्याला त्यावेळेस निघाला आणि भाव जो आहे साधारण सरासरी सोळाशे सतराशे रुपयाचा मिळाला. म्हणजे याच्यावरून तुम्ही विचार करू शकता की कांदा उत्पन्नसुद्धा चांगल्या प्रकारात निघतं, फक्त त्याची सड आपल्याला थांबवता आली पाहिजे. आणि विशेष म्हणजे तोच कांदा परत चार महिने आम्ही घरीसुद्धा खाल्ला, म्हणजे टिकवणसुद्धा चांगल्या प्रमाणात राहते. जर बुरशी प्रॉपर वेळेवर जर कंट्रोल केली तर आपल्याला त्याचा जास्तीत जास्त फायदा त्या ठिकाणी आपल्याला होतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत कांदा पिकामध्ये तुम्हाला कोणतीही अडचण येत असेल तर एकदा नक्की विचारा आणि त्याच्यावर प्रॉपर शंभर टक्के सोल्युशन घ्या. शक्यतो शेतकरी काय करतायत की रासायनिककडे जास्त वळतात. मित्रांनो, रासायनिक हे प्रत्येक ठिकाणी शंभर टक्के सोल्युशन नाही आहे. तुम्हाला कोणी कितीही ओरडून सांगू द्या, परंतु मी माझ्या मतावर ठाम आहे. तुम्हाला सडीला ट्रायकोडर्मा सुडोमोनास यांच्यासारखा दुसरा पर्याय आजपर्यंत केमिकल इंडस्ट्रीमध्ये कोणताच नाही आहे. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.